श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज मी तुम्हाला थोडा वेगळा विषयात घेऊन जाणार आहे की ते म्हणजे की स्वामी माझ्या आयुष्यात कसे कसे आले आणि मला माझ्या थोड्या दिवसाच्या स्वामी सेवेमध्ये स्वामींनी छोटे छोटे का होईना थोडे अनुभव दिले, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे की ते काय काय आहे. तर त्याच्यामुळे जर व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालं असं होतं की माझी आई स्वामींचं करायची, माझी आई केंद्रात पण जायची. तर पण कसं असतं ना, त्यावेळेस आपण कॉलेज वगैरे करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला एवढा देवाच्या याच्यामध्ये काही लक्ष नसतं. पण घरामध्ये स्वामींचा फोटो होता, त्याच्यामुळे थो क कधी मधी का होईना दर्शन वगैरे घ्यायची, एवढंच होतं. बाकी दुसरं असं काही स्वामी सेवा वगैरे असं काही काही माहिती नव्हतं, कारण कॉलेज चालू असताना कसं घर अभ्यास अभ्यास घर एवढंच असतं. त्याच्यामुळे असं स्वामी म्हणजे पूजा वगैरे कधी नाही असं काहीच नाही केलं. म्हणजे ति तिथून समजा एक स्वामी सोबत होते. केंद्रात पण दोन तीन वेळेस तिथं आईसोबत वगैरे अशी जायची, पण असं काही काही कधी समजा केलं नाही, कधी मधी केली तर केली. तर तिथून समजा स्वामींना मी म्हणजे थोडं तेव्हापासून ओळखायला लागले. तर त्याच्यानंतर झालं लग्न, लग्न झालं त्याच्यानंतर पण शेजारी शेजारी जी बाई होती तर ती ती स्वामींचं करायची, तर ती करायची. अजून गल म्हणजे कॉलनीमधल्या दोन तीन बाया होत्या, त्या पण करायच्या. तर तिथे जवळच केंद्र होतं, त्या तिथे पण जायच्या. म्हणजे तिथे एक माझा म्हणजे एक म्हणत नाही का काहीतरी कनेक्शन असल्यासारखं की आई करायची आणि तिथे पण केंद्रात आई आईमुळे का होईना दोन तीन वेळेस मी केंद्रात गेली होती. त्याच्यानंतर इथे आली, इथे पण घराजवळच केंद्र होतं, पण शेजारच्याच बाई किंवा गल्लीतल्याच दोन तीन बाया हे ह्या स्वामींचं करायच्या आणि त्याच्यामुळं त्या सांगत राहायच्या. पण तेव्हा पण कसं, तेव्हा पण असं मनात नाही काही, म्हणजे असं काही नाही. तर तेव्हा पण त्या खूप सेवा करायच्या ते शेजारच्या बाया वगैरे. तेव्हा तेव्हा पण असं वाटायचं, अरे हे की किती देवदेव करतात, किती स्वा म्हणजे किती देवाचं करतात असं. तर तेव्हा पण मी समजा एखाद्या वेळेस मी तेव्हा केंद्रात गेले असेल, पण तेव्हा पण समजा असं स्वामींचं असं काही पूजा वगैरे तेव्हा पण काही केले नाही. फक्त पू केंद्रात गेली होती एक दोन वेळेस आणि मानायची मी देवाला, पण असं स्वामींचं कधी काही केलं नव्हतं. तर ते एक झालं. तर ती तिथे राहिली थोडे दिवस, त्याच्यानंतर तिथून निघाली, मग दुसरीकडे गेली. दुसरीकडे जेव्हा मी राहायला गेली त्याच्यानंतर परत तिथे मला तब्बल आम्ही चार भाडेकरू होतो एकाच बिल्डिंगमध्ये. तर सगळेच्या सगळे स्वामी सेवेकरी होते, म्हणजे सगळेचे सगळे स्वामी सेवक होते तिथे. शेजारी पण ज्या ताई होत्या त्यासुद्धा स्वामींचं करायच्या. वरती ज्या होत्या त्या घरमालक त्यांची सूनसुद्धा स्वामींचं करायची, त्याच्यावरती पण राहायची ते सुद्धा, म्हणजे ते पण भाडेकरूच होते, पण त्या ताईसुद्धा स्वामींचं करायच्या. तर तिथे मला परत एक ते कनेक्शन म्हणजे एक हे झालं की ज- ते तिघं मला तिथे जे स्वामी सेवा करायचे ते भेटलेत. आणि मेन म्हणजे माझ्या असं मनात वगैरे काहीच नाही, पण जिथे जिथे मी घर घेतलं तिथे तिथे माझ्या घराजवळ केंद्र होतंच. पण असं मनात त्यावेळेस पण काही नाही, कारण मला छोटी मुलगी होती त्यावेळेस. तर मुलगी माझी दोनच महिन्याची होती. तर तिथे जेव्हा मी राहायला गेली होती, पण सगळे तिथे स्वामी सेवा करायचे. हां, आमच्या शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांना म्हणजे खूप वर्ष झाली होती, पण त्यांना मूलबाळ नव्हतं होत, त्याच्यामुळे त्या स्वा- स्वामींचं करायच्या. आणि जे वरचे होते घरमालकाची सून, ते पण त्यांचा तोच प्रॉब्लेम होता आणि त्याच्या वरच्यांचा पण तोच प्रॉब्लेम होता की त्यांना मूलबाळ होत नव्हतं लवकर, त्याच्यामुळे ते स्वामी सेवा वगैरे करायचे. पण ते वरच्यांना पण झालं, त्याच्यानंतर घरमालकांच्या सुनेलासुद्धा झालं आणि शेजारच्या ताईंनासुद्धा स्वामींमुळे मुलगी झाली. आणि ती मुलगी आता तब्बल पाच ते सहा महिन्याची मुलगी असेल ती, तिचं नावसुद्धा त्यांनी स्वामींनी ठेवलं आहे. तर असे हे स्वामी स्वामीचे अनुभव त्यांना आलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे जेव्हा मी राहायला गे गेली ना, तेव्हा ते सुद्धा स्वामी सेवा करायचे. तर मला पण तेव्हा असं वाटायला लागलं की नाही, आपण सुद्धा स्वामी सेवा करायला पाहिजे, की असं मनातून का बरं काय माहिती नाही मला, पण एक बॉन्ड असल्यासारखं की आई करायची. त्याच्यानंतर तिथे त्याच्यानंतर जिथे गेली तिथे सुद्धा मला तसेच समजा आजूबाजूला माझे तसेच होते. त्याच्यानंतरसुद्धा मला आता ते इथे मी जेव्हा आली होती तेव्हासुद्धा माझ्या अवतीभोवती तसेच म्हणजे लोकं मला भेटलेले होते स्वामी सेवा करणारे. म्हणून दोन तीन वेळेस त्याच्यानंतर केंद्रात गेली तर केंद्राची ओढ लागायला लागली. पण मग त्याच्यानंतर तिथे आम्ही केंद्रात जाऊन स्वामींचा फोटो घरी आणला, स्वामींचा फोटो वगैरे घरी आणला. त्याच्यानंतर मग स्वामी सेवा ही माझ्याकडून जशी होईल तशी मी सुरुवात केली. त्याच्यानंतर हां, आम्ही हालाकी जास्त दिवस थांबलो नाही तिथे. त्याच्यानंतर आम्ही थोडं शिफ्ट झालो होतो पुण्याला काही कामानिमित्त. पण मग मी स्वामी सेवा त्याच्यानंतर चालूच ठेवली. पण मला त्यात अन अनुभव असे आले स्वामी सेवेमध्ये की मला जेव्हा जेव्हा अडचण आली ना, की आम म्हणजे आमचं कसं कोणाला कोणा आम्हाला कोणाचा सपोर्ट नव्हता, आमच्या मागे पुढे कोणी नव्हतं. आमचं लव्ह मॅरेज झालेलं असल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा तेव्हा स्वामी स्वामी मार्ग दाखवले आणि त्या अडचणींमधून आम्हाला बाहेर काढलं. म्हणजे फक्त एकदा आपल्याला जर काही टेन्शन आलं ना, फक्त स्वामींपुढे बसायचं आणि स्वामींना सांगायचं, त्याचा तोडगा तुम्हाला लगेच त्याच दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला नक्की मार्ग मिळेल, नक्की.
हे मला थोड्या दिवसाच्या याच्यामध्ये अनुभव आलेले आहेत. म्हणजे अजून खूप काय आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे बाकीचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की अजून काय काय आहे ते. श्री स्वामी समर्थ.